अपघातातील जखमी बालकाचा उपचारादरम्यान मृत्यू. गडहिंग्लज येथे दुचाकीच्या धडकेत झाला होता जखमी. गडहिंग्लज शहरातील मेंडुले वसाहतीजवळ 22 एप्रिल रोजी यश भगवतराव पाटील वय 9 वर्षाचा मुलगा रस्त्यावर येत असताना मोटरसायकलने MH 09 FW 9068 याने धडक दिल्याने तो रस्त्यावर पडला. याचवेळी दुसऱ्या मोटरसायकलने धडक दिल्याने त्याच्या हाताला, पायाला तसेच डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला.
या प्रकरणी गडहिंग्लजमधील आझाद रोडवरील एका अल्पवयीन मुलासह रोहित शिवाजी पोवार, चर्च रोड, गडहिंग्लज याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अल्पवयीन मुलगा चालवत असलेल्या गाडीच्या मालकावर या प्रकरणी कारवाई होणार आहे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.